नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीमध्ये प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी द्या. ॲडव्होकेट श्री प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात व ॲडव्होकेट श्री संदेश मोरे आणि श्री सुरेश मोहिते साहेब सरचिटणीस महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनात माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेत दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय मुंबई येथे बैठक झाली. सदर बैठकीमध्ये इतिवृत्त पत्राच्या अनुषंगाने तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रक धारकांना दोन महिन्यात रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीत आमच्या हक्काची कायमस्वरूपी नोकरी देण्याचे निर्देश माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांनी जिल्हाधिकारी रायगड व रिलायन्स नागोठणे कंपनी अधिकाऱ्यांना दिले. परंतु रिलायन्स नागोठणे कंपनी अधिकारी हे टाळाटाळ करीत आहेत. मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून बेमुद्दत आमरण उपोषण आझाद मैदान मुंबई येथे प्रकल्पग्रस्त उपोषणाला बसणार आहेत. जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहील अशी माहिती प्राप्त झाली आहे. यावेळी भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त संस्थेचे अध्यक्ष श्री गंगाराम मिनमिने, सचिव राकेश जवके, उपाध्यक्ष रोशन जांभेकर, उपाध्यक्ष कुमारी रूपा भोईर, सायली ताडकर, सारिका कोथे, दीप्ती मडवी व सर्व प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Roha तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.